नमस्कार, मी सुजाता. Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लहान बाळांना वयानुसार किती प्रमाणात पाणी द्यायचं. सध्या उन्हाळा खूप चालू आहे, उन्हाळ्याची अक्षरशः लाट आलेली आहे, खूप गरमी होत आहे आणि ह्या गरमीमुळे आपल्याला प्रश्न पडतो की आपल्या बाळाने किती पाणी प्यायला पाहिजे वयानुसार, आपल्या बाळाचं वय किती आहे आणि त्याच्यानुसार किती पाणी आपण दिवसभरात बाळाला दिलं पाहिजे, हेच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलवरती, ह्या मराठी यूट्यूब चॅनलवरती baby care, baby activities, baby food recipes अशा विषयावरती मी चॅनलवरती व्हिडिओज घेऊन येत असते. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर कोणी नवीन आईबाबा झालेले असाल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बेबी केअरमधला आजचा टॉपिक आहे आपला की लहान बाळांना वयानुसार किती प्रमाणात पाणी द्यायला हवं. आता पहिली गोष्ट म्हणजे हा जो मी व्हिडिओ बनवते तो रिसर्च करून वगैरे व्हिडिओज वगैरे, दुसरे व्हिडिओज हिंदीमधले, मराठीमधले, डॉक्टरचे वगैरे व्हिडिओ असतील त्यांचं ऐकून, त्यांचा रिसर्च करून आणि माझ्या बाळाचा पण मला एक्सपिरियन्स आहे. माझं बाळ आता 2 वर्षाचा आहे. हाच एक्सपिरियन्स मलाही या 2 वर्षामध्ये चांगला एक्सपिरियन्स आला आहे की किती पाणी दिलं पाहिजे, कशी नीड असते बाळाच्या पाण्याची, हाच एक्सपिरियन्स आज शेअर करणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे मी व्हिडिओज वगैरे ऐकल्यानंतर भरपूर व्हिडिओज वगैरे मी कमेंट्स पण खाली वाचल्या, तर प्रत्येक अशा आईची कमेंट आहे की 4 महिन्यापर्यंतच्या बाळ, माझं 4 महिन्याचं बाळ आहे त्याला मी पाणी देऊ का, 6 महिन्याचं बाळ आहे त्याला मी पाणी देऊ का. तर पहिली गाईडलाईन असते म्हणजे अमेरिकन पिडियाट्रिशियन आणि इंडियन पिडियाट्रिशियन याच्यामध्ये सरळ सांगितलेलं आहे की लहान बाळाला 6 महिन्यापर्यंत पाणी हे द्यायचंच नसतं. 6 महिन्यापर्यंत बाळ जरी तुमचं 5 महिन्याचं असेल किंवा पण खूप उन्हाळा चाललाय, खूप कडक उन्हाळा आहे, तरी पण बाळाला पाणी देऊ नका. याचं कारण एक दुसरं मी सांगते. काय होतं की 6 महिन्यापर्यंत बाळ हे शक्यतो जास्त एक्झर्शन बाळाचं होत नाही, बाळ हे जागेवरच असतं, थोडी थोडी हालचाल करतं आणि एक्झर्शन न झाल्यामुळं बाळाला जे तुम्ही पाणी देता ना, त्या पाणी जे बाळाला तुम्ही जे पाणी प्यायला देता ना ते जास्त फिल्टर त्याच्या किडन्यांमधून होत नाही आणि त्याच्या किडन्यांना इजा होते. बाळ ज्यावेळेस 6 महिन्याचं झाल्यानंतर जास्त एक्झर्शन होतं, बाळ उभं राहायला सुरुवात करते, त्याच्या किडन्यांची, बाळाच्या ज्या किडन्या असतात त्याची जास्त एक्झरसाईज होते आणि एक्झरसाईज झाल्यामुळं ते पाणी हे चांगलं फिल्टर होतं आणि किडन्यांना धोका येत नाही. त्याच्यामुळं हे गोष्ट लक्षात ठेवा की 6 महिन्यापर्यंत बाळाला कुठल्याही प्रकारचं पाणी द्यायचं नाही. पण अगदी कडक उन्हाळा असेल, मे महिन्याचा उन्हाळा असेल तरी पण पाणी द्यायचं नाही. करायचं असेल बाळाला जर जास्त तहान लागत असेल, कोरड पडत असेल, तुम्हाला वाटतंय बाळाचा घसा कोरडा झालाय, तर तुम्ही बाळाला ब्रेस्ट फिडिंग करा. ब्रेस्ट फिडिंग करणं हे नॉर्मल आहे. ब्रेस्ट फिडिंगमध्ये नॉर्मली 70 ते 80% हे पाण्याचंच प्रमाण असतं. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की 6 महिन्यापर्यंत बाळाला कुठल्याही प्रकारचं पाणी हे द्यायचं नाहीये.
आता दुसरं म्हणजे 6 महिन्यानंतर आपण बाळाला किती प्रमाणात पाणी दिलं पाहिजे. तर आपण 6व्या महिन्यापासून बघूया, 6 ते 1 वर्षापर्यंत किती प्रमाणात पाणी द्यायला पाहिजे आणि कोणत्या वेळेला आणि कसं पाणी द्यायला पाहिजे. ज्यावेळेस बाळ 6 महिन्याचं होतं ना, 6 महिन्या झाल्यानंतर बाळाला तुम्ही दुपारच्या टायमिंगला पाणी द्यायला सुरुवात करा आणि ते पण दिवसाला 1 कप म्हणजे 100 ml. जो आपला कप असतो ना चहा पिण्याचा, तो कप हा 100 mlचा असतो. ते एवढं कप पाणी दिवसभर बाळाने पिलं पाहिजे. आणि सुरुवात ही नेहमी तुम्ही सकाळी उठल्यानंतर बाळाला पाणी पाजलं तरी चालेल, परंतु शक्यतो 6 महिन्याचं झाल्यानंतर बाळ ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदाच बाळाला पाणी पाजता त्यावेळेस शक्यतो दुपारी उठल्यानंतर, ज्यावेळेस बाळाला तुम्ही आंघोळ वगैरे करून झोपायला 11 वाजता झोपायला ठेवता आणि बाळ हे 12-1 वाजता उठतं, बाळाला झोपेतून उठल्यानंतर दररोज पाणी प्यायची सवय लावा. आणि बाळ हे पाणी पितं पण, आणि बाळाला ही सवय लागते की झोपेतून उठल्यानंतर सुद्धा बाळ जेव्हा 8-9 महिन्याचं 12 महिन्याचं ज्यावेळेस बाळ होतं ना, झोपेतून उठल्यानंतर पण बाळ पाणी मागतं. हा माझा एक्सपिरियन्स आहे. त्याच्यामुळे सुरुवात ही दुपारच्या टायमिंगला करायची. बाळ ज्यावेळेस झोपेतून उठतं त्यावेळेस त्याला 3 ते 4 चमचे पाणी तुम्ही पाजलं तरी चालेल. हे 7 महिन्यापर्यंत. 7 ते 9 महिन्यापर्यंत बाळाने 120 ml इतकं पाणी पिलं पाहिजे. 120 ml म्हणजे जो आपला ग्लास आहे तो अर्धा ग्लास, जो पाणी प्यायचा आपला ग्लास असतो स्टीलचा ग्लास, तो अर्धा ग्लास पाणी हे दिवसभरातून बाळाने पिलं पाहिजे. 9 महिन्यानंतर ज्यावेळेस बाळ 9 महिन्याचं होतं, 9 ते 12 महिन्यापर्यंत बाळाने 1 ग्लास पाणी म्हणजे 250 ml इतकं पाणी बाळाने दिवसभर प्यायला पाहिजे. आता ज्यावेळेस बाळ 1 वर्षाचं होतं, आता म्हणतात की मी असे व्हिडिओज ऐकले की 2 वर्षापर्यंत बाळाला 250 ml इतकं पाणी पाजायला पाहिजे असं डॉक्टरांचं पण म्हणणं असतं. पण याच्यावरती मी एक सांगेल की काही काही मुलं खूप ॲक्टिव्ह असतात, खूप एक्झर्शन असतं त्यांचं चालू, तर त्यावेळेस 150 ml इतकं पाणी दिवसभर बाळाला पुरत नाही. आता मी माझ्याच बाळाचा एक्सपिरियन्स सांगते की माझं बाळ हे खूप म्हणजे माझी मुलगी खूप ॲक्टिव्हिटी करायची, म्हणजे ज्यावेळेस ती 12 महिन्याची झाली की ती बसायचीच नाही. ज्यावेळेस चालायला लागली का तिला नुसतं चालायलाच हवं असायचं आणि कुठं किती धडपड करता येईल, किती ॲक्टिव्हिटी करता येईल, किती पळता येईल, इतकं तिचं एक्झर्शन व्हायचं. बाळाचं जर जास्त एक्झर्शन झालेलं असेल तर बाळाने जास्त पाणी पिलं तरी काही प्रॉब्लेम नाही. एक बाळाची जी सिपर बॉटल असते, म्हणजे पाणी प्यायला पण सिपर बॉटल करायची आणि त्या सिपर बॉटलमध्ये 1 ग्लास पाणी एवढं दिवसाचं भरून ठेवायचं की एवढं बाळाने आज पाणी पिलं पाहिजे. ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. आणि उन्हाळ्यामध्ये जरी 12 महिन्यानंतर बाळाने जास्त पाणी पिलं तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त जे पाणी आहे ना ते फिल्टरचं असायला हवं. आणि आता दुसरा पॉईंट म्हणजे हा खूप महत्त्वाचा आहे की पाणी हे कोणत्या प्रकारे द्यायचं. आता प्रत्येक वेळेस आपण जर व्हिडिओज वगैरे ऐकले तर प्रत्येक डॉक्टर वगैरे असं सांगतात की 2 वर्षापर्यंत बाळाला उकळून गार केलेलंच पाणी द्या. पण याच्यावरती मी माझा अनुभव तुम्हाला सांगेल की 7 महिन्यापर्यंत, 6 ते 7 महिन्यापर्यंत बाळाला उकळून गार केलेलं पाणी दिलं तरी काही हरकत नाही, ते द्यायला हवं कारण की ते बाळाला पचायला सोपं जातं. परंतु 8-9 महिन्याचं जर बाळ झालं ना तर तुम्ही बाळाला फिल्टरचं पाणी दिलं काही हरकत नाही. कारण की काय होतं, आपण कुठं प्रवासाला गेलो, कुठल्या ठिकाणी गेलो तर पाणी अवेलेबल नसतं.
किंवा बाळ 9-10 महिन्याचं झाल्यानंतर बसायला स्टार्ट होतं आणि बसायला झाल्यानंतर आपण बाळाला बसून आंघोळ घालतो आणि आंघोळ करता करता बाळ कधी कधी पाणी पितं, कधी कधी बाळाच्या पाण्यामध्ये तोंडामध्ये पाणी उडतं आणि मग असं पाणी वगैरे पिल्यानंतर अचानक पाणी पिल्यानंतर बाळाला सर्दी होते, बाळाला ते पाणी सहन होत नाही. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची का 8-9 महिन्यानंतर बाळाला डिरेक्टली फिल्टर केलेलं पाणी द्या, म्हणजे डायरेक्ट नळाचं पाणी देऊ नका, फिल्टर केलेलं असायला हवं. 9 महिन्यानंतर बाळाला 2-3 वर्षापर्यंत इथं पूर्णपणे फिल्टर केलेलं पाणी जरी तुम्ही दिलं तरी काय हरकत नाही. मी माझ्या बाळाला तरी फक्त एकच महिना बाळाला, मी माझ्या एक्सपिरियन्सवरनं सांगते, फक्त एकच महिना मी माझ्या बाळाला उकळून गार केलेलं पाणी दिलं. परंतु तिथून 8-9 महिन्याचं झाल्यानंतर मी तिला डिरेक्टली फिल्टरचं पाणी पाजायचे. तिला कसलाही प्रॉब्लेम आला नाही, सारखी सारखी सर्दी होणं, तिची इम्युनिटी सिस्टम त्याच्यामुळे खूप चांगली राहिली की तिला मी उकळून, मला तरी असं वाटतं की त्यांनी इम्युनिटी वाढत नाही, म्हणजे जे पाणी तुम्ही उकळून गार करून देता. मी माझ्या मुलीबरोबरच्या बाळांचं पाहिलेलं आहे की त्यांची इतकी ठेप असायची की 1-1.5 वर्षाचं 18 महिन्याच्या होईपर्यंत उकळून गार केलेलंच पाणी त्याचं सेपरेट ठेवलेलं असायचं. आणि ते बाळ मी बघितलेले तिच्याबरोबरचे की ते खूप आजारी पडतात, 1 महिना झाला का झाली सर्दी, 1 महिना झाला का आला ताप. त्यामुळे शक्यतो 8 ते 9 महिन्यानंतर तुम्ही फिल्टरचंच पाणी बाळाला द्या. आणि फिल्टरचं पाणी दिल्यानंतर जर बाळ जास्त आजारी पडत असेल, जास्त सर्दी होत असेल तर तुम्ही बाळाला 1.5-2 वर्षापर्यंत उकळून गार करून पाणी दिलं तरी काही हरकत नाही. मी तरी माझ्या बाळाला काही दिलं नाही, हाच माझा एक्सपिरियन्स शेअर करते. आणि दुसरा पॉईंट म्हणजे जर काही बाळं पाणी पितच नसेल, काही बाळं 8-9 महिन्याचे असतात की बाळं पाणीच पित नाही, मी अशाही पण कमेंट वाचल्यात, तर त्याला काय करायचं की लहान बाळांच्या समोर पाणी प्यायचं. लहान मुलं ही व्हिज्युअल लर्नर असतात, म्हणजे जे जे काय करतात ते आपलं अनुकरण करून करतात. आपण जे करू ना ती करण्याची त्यांना जास्त एक्साइटमेंट असते, त्याच्यामुळे त्यांच्या समोर जास्त पाणी प्यायचं, बॉटलनी पाणी प्यायचं. आणि जरी बाळ तर हेही करून पाणी पित नसेल तर सिपर बॉटल असतात वेगवेगळ्या प्रकारच्या कार्टूनच्या वगैरे, त्या सिपर बॉटल आणायच्या आणि सिपर बॉटलनी शक्यतो बाळं ही पाणीच पितात. मी माझ्या बाळाला पाणी जे इंट्रोड्यूस केलं ते सिपर बॉटलनीच केलं. सिपर बॉटलनी पाणी जर तुम्ही इंट्रोड्यूस केलं तर लहान मुलं पाणीच पितात, उलट सारखं सारखं पाणी प्यायला मागतात, त्याच्यामुळे सिपर बॉटल तुम्ही इंट्रोड्यूस करू शकता. आणि इतकंही करून जर 2 वर्षाची 1.5 वर्षाची मुलं तरी पाणी पित नसेल दिवसाला उन्हाळ्यामध्ये, तर दिवसभर किती पण पाणी पिणार ते थोडं 2 घोट पिलं का बस तेवढंच पाणी त्यांच्या शरीरात जातं. त्याच्यामुळे काय करायचंय, त्यांना कलिंगडचा ज्यूस दिला तरी काय हरकत नाही, किंवा मग संत्र्याचा ज्यूस दिला तरी त्यांनी पण डिहायड्रेशन जास्त वेळ लागतं, जास्त वेळ म्हणजे लहान बाळाला डिहायड्रेशन त्यांनी होत नाही. माझा जास्त अनुभव आहे त्याच्यावरती. तुम्ही ताक दिलं तरी चालेल दुपारच्या टायमिंगला, त्यांनी डिहायड्रेशन होणार नाही आणि बाळाच्या शरीरातलं पाणी कमी होणार नाही. कसा वाटला व्हिडिओ मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि Sujata Aaipan ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आई बाबा झालेले असेल तर त्यांना हा चॅनल शेअर करा.